SANGLI जेलमधून पळालेला कैदी उदगाव बसस्थानकातून जेरबंद, मिरज जयसिंगपूर पोलिसांची संयुक्त कारवाई. SANGLI उपजिल्हा कारागृहातून पळून गेलेल्या खून गुन्ह्यातील कैद्याला उदगाव तालुका शिरोळ येथील बसस्थानकातून मिरज आणि जयसिंगपूर पोलिसांनी संयुक्त कारवाईत पकडले आहे. अजय दावीद भोसले, वय वर्ष 35, राहणार संजय गांधी झोपडपट्टी, तासगाव वेस्ट, मिरज असे या कैद्याचे नाव आहे. अजय भोसले हा खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असताना 13 नोव्हेंबर रोजी SANGLI जेलच्या तटावरून खंदकात उडी मारून फरार झाला. या घटनेनंतर SANGLI पोलिसांनी गुन्हा दाखल करून मिरज SANGLI परिसरात शोधमोहीम तीव्र केली. सोमवारी सकाळी भोसले हा उदगाव बसस्थानकात थांबलेला असल्याची माहिती मिरज पोलिसांना मिळाली. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गोतकर यांनी पोलीस शिपाई दीपक परीट यांना तातडीनं कारवाईचे आदेश दिले. परीट यांनी बसस्थानकावर सापळा रचला असता भोसले दिसताच पळण्याच्या तयारीत होता. मात्र परीट यांनी शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर परीट यांनी जयसिंगपूर पोलिसांना कळवले. तात्काळ उपनिरीक्षक प्रवीण माने, हवालदार निलेश मांजरे, शिपाई अवघडे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आरोपीला ताब्यात घेऊन मिरज पोलीस ठाण्यात आणले. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीला SANGLI पोलिसांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.